Ek daav bhutacha हा मूवी जो आहे आज फायनली रिलीज झालेला आहे आणि हा मूवी पहिल्या दिवशी किती कमाई करू शकतो याचे प्रेडिक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, हा मूवी जो आहे याच्या जर ॲडव्हान्स बुकिंगबद्दल मी तर व्हिडिओ बनवलेच होते, परंतु जर खरंच आता कमाईबाबत जर सांगायला गेलं तर खूपच स्क्रीन्स ज्या आहेत त्या कमी भेटलेल्या आहेत असं म्हणेल मी. प्रत्येक ठिकाणी एक एक शो जे आहे ते भेटलेलं आहे. काही काही ठिकाणी दोन चार शो दिसत आहेत, परंतु खूप साऱ्या ठिकाणी एकच शो जे आहे ते भेटलेला आहे. आणि जशा प्रकारचा रिस्पॉन्स देखील या चित्रपटाला भेटताना दिसत आहे त्यामुळं ॲटमोस्ट हायेस्ट हा मूवी पंधरा लाख रुपयाची ओपनिंग घेतो का नाही याची मला शंकाच आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की मुंबई असेल, पुणे असेल, अशा मोठ्या सर्किटमध्ये जर चित्रपटाला एवढे कमी शोज भेटत असेल, प्रत्येक थिएटरमध्ये फक्त एक एक शोज भेटत असेल, आणि मी हमखास म्हणेल की दुसरे चित्रपट चालत आहेत, धर्मवीर दोन असेल, नवरा माझा स- दोन असेल, परंतु तरीही जर तुम्ही हिंदी चित्रपट शोज काढून महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटालाच शोज देत नसाल, एक चान्स तर द्यायला पाहिजे. माझं मत आहे की जेव्हा पहिल्या दिवशी रिलीज असतो तेव्हा तरी, कारण की एका एका शोजनं काय होणार आहे, प्रोड्युसर्सचे पैसे निघणार आहेत का मूवीवाले ॲक्टर्स जे आहेत त्यांच्या फीस निघणार आहेत, काय होणार आहे? तर जाऊ दे, आता बघूयात काय होतं काय होतं काय नाही. माझं तरी मत आहे पंधरा लाख रुपयापर्यंत हा चित्रपट ॲटमोस्ट पहिल्या दिवशी कमाई करेल, तेही मला शंकाच दिसत आहे बघा. आता उद्या तर जेव्हा रिव्हील होईल किती कमाई झाली किती नाही, तेव्हा आता बघूयात काय होतं काय नाही, कारण सनस्नील वेबसाईटवर उद्या तर कमाई तर येऊनच जाते किती कलेक्शन झालं आहे किती नाही. तर तुम्ही हा मूवी जो आहे एक डाव भुताचा बघणार आहात का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.